सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय शंभूराजे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी कधीही कोणत्या जातीचा किंवा धर्माचा द्वेष केला नाही. अखेरच्या श्वासापर्यंत ते अन्यायाविरोधात लढत होते. मात्र काही समाजकंटक छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने घोषणाबाजी करत समाजात तेढ निर्माण करत आहे. आज त्यांचे शौर्य आणि बलिदान सांगणारी एक छोटीशी कविता मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. कवितेचे शीर्षक आहे शंभूराजांचे बलिदान. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता. राजे तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता. पाहून पराक्रम तुमचा मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. पाहून पराक्रम तुमचा मुजऱ्याला चंद्रही वाकला असता. पण आमच्या डोळ्यांसमोर तुमच्या रंगेल कथा रंगविल्या गेल्या. पण आमच्या डोळ्यांसमोर तुमच्या रंगेल कथा रंगविल्या गेल्या. तुमच्या रक्ताने पावन झालेल्या इंद्रायणी भीमा भंगविल्या गेल्या. तुमच्या रक्ताने पावन झालेल्या इंद्रायणी भीमा भंगविल्या गेल्या. आम्ही तुमच्याच रक्ताचे आहोत तरी फितुरांचा जयघोष केला. आम्ही तुमच्याच रक्ताचे आहोत तरी फितुरांचा जयघोष केला. तुम्ही मातीसाठी मरूनसुद्धा आम्ही तुम्हालाच दोष दिला. तुम्ही मातीसाठी मरूनसुद्धा आम्ही तुम्हालाच दोष दिला. कसं सहन केलत राजे डोळ्यात गरम सळ्या घुसताना. कसं सहन केलत राजे डोळ्यात गरम सळ्या घुसताना. डोळ्यातून आमच्या पाणी येते इतिहास तुमचा वाचताना. डोळ्यातून आमच्या पाणी येते इतिहास तुमचा वाचताना. डोक्यात आमच्या मुंग्या येतात जर जीभ दाताखाली आली. डोक्यात आमच्या मुंग्या येतात जर जीभ दाताखाली आली. कसं सहन केलत राजे जेव्हा जीभ तुमची कापल्या गेली. कसं सहन केलत राजे जेव्हा जीभ तुमची कापल्या गेली. किती आकांत झाला असेल मस्तकात, कानातून धुराची लाट उसळले असतील. किती आकांत झाला असेल मस्तकात, कानातून धुराची लाट उसळले असतील. अंगावरचे कातडे सोलताना जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंबही पेटले असतील. अंगावरचे कातडे सोलताना जमिनीवर पडणारे रक्ताचे थेंबही पेटले असतील.
तुमच्या शरीराचे लचके तोडणाऱ्या लांडग्यांचे आत्मे शहारले असतील. तुमच्या शरीराचे लचके तोडणाऱ्या लांडग्यांचे आत्मे शहारले असतील. शिर कापणाऱ्या सैतानांचे हातही थरथरले असतील. शिर कापणाऱ्या सैतानांचे हातही थरथरले असतील. स्वराज्यासाठी प्राण सोडला पण शत्रूपुढे झुकले नाही. स्वराज्यासाठी प्राण सोडला पण शत्रूपुढे झुकले नाही. माफ करा शंभूराजे, काही समाजकंटकांना तुम्ही अजूनही कळले नाही. माफ करा शंभूराजे, काही समाजकंटकांना तुम्ही अजूनही कळले नाही.